तर नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश घाडी, devgad cha dadu, आपल्या मालवणी YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापूर्वक स्वागत करताय. तर मित्रांनो, मी आता दारोट्याक इलय असय वय करूची या काजींची. वय म्हणजे ज्या काजींच्या <clears throat> बाजूसून आडो असता तसे वय म्हणतात आमच्याकडे. ते आता करूक इलय आम्ही दारोट्याका. त्यासाठी आता शिरडा वगैरे घेऊन जाऊची हत. ते आता मी शिरडा नेऊक इलय. काटेरी असतात ती करंदीची आणि इतर खयची शिरडा असते ती वयसाठी यूज होणारी घेऊन जाणार आहे आता मी. तो आजचो व्हिडिओ वय करूचो असतलो. तर आजचो व्हिडिओ कसो होईत माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मंडळींनो, आता आमच्या शाळा ना, मराठी शाळा, थंयसून एक वाट हा बौद्धवाडीतना दारोट्याक येवक. तर ही वाट हा ना, ती तकडसून येवक होता. आता आम्ही इलाव सड्यावर ना इलाव, आपल्याजवळ बाईक हा म्हणून आम्ही टिबल सीट इलाव, मी, बहीण आणि पप्पा तिघा जण इलाला. तर या आता खाली शिरडा बघूक इलेलं मी. ही बघा, ही करंदा, आपण जी करंदा खाताव ना, त्याची करंदीची शिरडा असतात. ती आता जाताना घेऊन जातोय, तीच आधी नेऊक इलेलं आहे. ती आता तोडतोय आणि घेऊन जाऊया. चला तर मग. तर मंडळींनो, ही शिरडा आता ही बघा तोडलंय चार होय खालना. ते आता थंय नेवची होत या वाटेन. आता ते वाटेन वरती जाते आणि दाखवते पुढे मग व्हिडिओ. तर या आतमध्ये आमचे काजी होत, पप्पा वय करतात, शिरडा लावतात ते बघा. आणि पणग्या आतमध्ये हा, हया गो, काही दिसत नाही हो. नंतर दाखवते तुमका. आणि हे जगणारे कूट किती आहेत बघा. बिना पाण्याचे जगतात ते डायरेक्ट.
करंदीची शिरडा लावला हो. अजून भरपूर करूची वरती वय असते असती करणार. ढोरा पेचतात म्हणून करूची लागतं, नाहीतर काय केला नसता हो. आणि चोर येतात ह्या साईडला भरपूर, गावातले आणि गावाच्या बाहेरचे पण. डोक्यावर बसला असता.
अशी नाही तोडायची, अशी नाही तोडायची.
हं? याक याक काढायचा.
हा, असं उडू का व्हायची, काढू का?
वरती सगळे. होय तो पिळवाटा होता ढेंगरो न्हू.
वरती कशी तरी घाटावलं देत ना ते ह्या केले कापलं ते.
आता मरणाचं त्यात.
खालना करीत लाव, एवढी झाली आताशी. आता वरती थोडी करूची हा. धरू.
तरी गाठी मारलं.
एवढाच राहू झाला आता.
गाठाना तर.
कुठे देव?
संकम असोची गवतो.
तर मंडळी, गरम्यान नकोसो जीव झालो असा, भरपूर गरमी हा. तर येताना आम्ही आता पाणी घेऊन इलेलो पिऊसाठी. आता थोडी विश्रांती केला, पाणी पितय. आता जाऊचं शिरडा आणू का खालती. पप्पाने मी जाता आता खालती शिरडा आणू का. आता पणग्या बुतूर आतमध्ये हा, पणग्याक ठेवता बुतूर आणि शिरडा आणता. परत जाऊन आता शिरडा घेऊन इलाव आणि आता परत बांधूक चालू केला वय. फुटला होता एवढं झाडो. आता कुठाक लावा जगणाऱ्या.
तो घालू गवत नाही बोट घालू.
काटत तसे होत. वरना घ्यायचा.
किती वर्षाची काठी होती. सोड. असून दे.
तर मंडळींनो, खालून तकडना वय करीत इलाव, ह्या पर्यंत इलाव, ह्या पर्यंत. आता ही पुढची बाकी या, सगळ्या गचकट असा. तर पहिला आधी साफ करू खाय, त्याच्यानंतर वय करू खुया. आता वय थांबवलाव, 5:30 वय तिले हत. परत आणि घराक जाऊचा, माका तळ्यार जाऊचा. हे बघा कशी केलेली आहे बघा वय. चोर बीर येतात. ता बघा कोण इला, ता बघा. ही वय असा आमची, ही असा वरती करूची असा. ही आता पुढे केलेली असा पहिली कधी. आतमध्ये काजी. आता आम्ही चाललो घराक. एक भारी घेतला हो आजच्या पुरती. बहीण आणि पप्पा चालले पुढे. आजचा व्हिडिओ कसो झालो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओत. धन्यवाद.